अध्यक्ष म्हणून पाटील साहेब आपल्याला लाभले, मी त्यांचंही स्वागत करतो. तसेच आपल्या उदगीर मतदारसंघाचे आपले भाग्यविधाते तसेच लोकप्रिय आमदार माननीय बनसोडे साहेब, तसेच निटुरे सावकार बसवराजजी पाटील साहेब, रामभाऊ तिरुके, राहुल भैया केंद्रे, रमेश अण्णा अंबरखाने, उषाताई कांबळे, तसेच सर्व सन्माननीय व्यासपीठावरची व्यासपीठावरील सन्माननीय तसेच समोर उपस्थित सर्व पत्रकार बंधू, तसेच सर्व पंचक्रोशीतून आलेले सर्व सरपंच साहेब, तसेच आमचे सर्व कर्मचारी वृंद आणि माझे सहकारी, ह्या सभागृहाच्या संदर्भात मला वाटतं सर आपण कुमठ्याला एक कार्यक्रम होता आणि आपण आम्हाला सूचना केली की आपल्या सभागृहासाठी आपल्याला नाव द्यायचं आहे आणि आपण जे नाव घेतलं त्यावेळेस मला खरं तर परिचय नव्हता, पण ज्यावेळेस मी थोडा अभ्यास केला आणि मी थोडा एक दोन मिनिट चकित झालो की हे नाव तर आता आपण राजकीय दृष्ट्या जर बघितलं तर आपण विरोधात आहात आणि हे नाव कसं येतंय, तर ज्यावेळेस मी पूर्ण ह्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास केला त्यावेळेस खरंच कळालं की हे इतकं सर्वसमावेशक व्यक्तिमत्व आहे की हे नाव त्या त्यांचं ह्या सभागृहात देणं हे सगळ्यात उचित होते. आणि बनसोडे साहेबांचं खरंच सर मला मला वाटतं की आपण एका आता ह्या राजकारणामध्ये एक त्याला मॅच्युरिटी म्हणतो किंवा प्रौढत्व जे म्हणतो त्या टप्प्यावर आलात. आपण ह्या कोणत्याच विचारधारेचा किंवा कोणत्याही मतभेदाचा विचार न करता जे योग्य आहे ते आपण निर्णय घेता. खरंच हे प्रशासनात काम करत असताना आम्ही बघतोय, आम्हाला सर हे आपलं कार्य आणि आपलं हे जे मार्गदर्शन आहे नेहमीच आम्हाला सर पुढे काम करण्यासाठी मदत करेल. आपण ज्यांचं नाव देतोय त्यांची ओळख करून देण्याची ह्या पंचक्रोशीला तरी गरज नाही, पण तरी मलशेट्टी आप्पा पाटील यांचा जन्म हा भालकी तालुक्यात बिदर ज्यावेळेस जिल्हा होता तिथे त्यांच्या आजोळी झाला आणि त्यांचं मूळ गाव हे देवणी तालुक्यातील नागराळ आहे. आपण सर्वांना परिचय परिचित आहात की ज्यावेळेस मराठवाडा मुक्तीसंग्राम किंवा हैदराबाद मुक्तीसंग्रामाचा ज्यावेळेस ह्या परिसरामध्ये मोठी चळवळ उभी राहिली तर त्याची जबाबदारी ही स्वामी रामानंद तीर्थ यांनी आपल्या आप्पांना दिली आणि ह्या पूर्ण परिसरातील जेवढे स्वातंत्र्य सैनिक असतील, कार्यकर्ते असतील त्यांना तयार करणे, त्या चळवळीमध्ये जनसहभाग वाढवणे, ह्या पद्धतीने त्यांनी इतकं मोठं काम केलं की त्यांचा गौरव हा आपण शासनाने जरी केला तरी तो तोडका पडतो असं मला वाटतं. कारण त्यांचं कामच एवढं मोठं आहे की त्यांची उंची मोजणे आपल्या ते परिमाण नाही असं मला वाटतंय. त्यांनी फक्त राजकीयच नाही तर सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, झाडं लावण्याच्या संदर्भात असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये त्यांनी खूप काम केलं. कितीतरी गोरगरिबांची घरं संसार त्यांनी उभी केली. मी वाचत असताना, अभ्यास करत असताना मला कळालं की त्यांच्याकडे पाचशे एकर जमीन होती आणि ज्यावेळेस सिलिंगचा कायदा झाला त्या सिलिंगच्या कायद्याच्या अनुषंगाने त्यांना शासनाने सभापती पद दिलं आणि मोठं होऊन त्यांनी त्यांची जी अतिरिक्त जमीन आहे ती भूमिहीनांना दान केली. एवढं मोठं मन आणि एवढं कर्तृत्व हे खरंच खूप कमी लोकांमध्ये असतं आणि त्यांचं नाव आपण आज इथे देतोय. खरंच आपण आम्ही तरी कृतज्ञ आहोत की आम्ही ह्या किंवा आम्ही सौभाग्य आम्हाला वाटतं की आम्ही ह्या प्रसंगी इथे उपस्थित आहोत, कारण की ह्या आमच्या उपस्थितीमध्ये, आमच्या कार्यकाळामध्ये ह्या सभागृहाला नाव देण्यात येत आहे. मी बनसोडे साहेबांबद्दल किंवा आमदार साहेबांबद्दल जर बोलायचं झालं तर शब्द कमी पडतील. त्यांचं मागच्या पाच वर्षातला कालावधी आम्ही बघितला आणि प्रशासनामध्ये <clears throat> ज्यावेळेस आम्ही काम करत होतो तर त्यांचा दौरा आला की म्हणजे आम्ही सगळे प्रशासनातले अधिकारी एकदम टाईट राहायचो. जिथे साहेबांचा दौरा पडेल तिथे जाऊन प्रत्येक गावात व्हिजिट करायचो. मी ज्यावेळेस सुरुवातीला आलो तर <clears throat> पहिल्याच दौऱ्यात सर मी थोडा आजारी पडलो. पहिलाच दौरा मी आपला केला, कारण की एवढं फिरण्याची आणि एवढं दौरा करण्याची मला कधी सवय नव्हती. खरंच आपण सर खूप मोठं काम ह्या तालुक्यात उभं केलंय. खरंच आपलं कौतुक केलं तर ते कमीच आहे आणि निश्चितच यापुढेही आपल्या हातून ह्या तालुक्याचं मतदारसंघाचं निश्चित भाग्य उजळेल अशी सर्वांचीच अपेक्षा आहे आणि निश्चित आपण त्या अपेक्षांना पूर्ण कराल अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि इथे आपण सर्व जमलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि प्रास्ताविक इथेच थांबतो, कारण की बोलण्यासारखं आपणबद्दल खूप आहे, पण मान्यवर सुद्धा आहेत आणि त्यांचं सुद्धा आपल्याला मत मन मत आपल्याला ऐकायचं आहे, त्यांच्याबद्दल आपलं त्यांची वाणी ऐकायची आहे. त्याच्यामुळे मी माझ्या वाणीला इथेच आराम देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय.